मानतो. आज धर्मवीर दिघे साहेबांच्या जयंतीच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा. आज पत्रकार परिषद बोलवायचं कारण एवढंच होतं की बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं बीडमधील युवक युवतीसाठी एक सप्टेंबरला रोजी सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत मा वैष्णव पॅलेस बीड येथे भव्य नोकरी भरती मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये सदर मेळाव्यास महाराष्ट्रातील पन्नासपेक्षा अधिक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय नामांकित कंपन्यांचा सहभाग असणार आहे. त्यामध्ये शिक्षण आठवी ते उच्च शिक्षण आणि लाभार्थी पात्रता अठरा ते तीस वयोगटापर्यंत असेल. मेळाव्यास उपस्थित प्रत्येक उमेदवार शंभर टक्के नोकरीची संधी प्राप्त होणार आहे. निवड झाल्या झालेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. विविध नामांकित कंपन्या on on the job training रोजगार संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. मेळाव्यास उपस्थित राहणाऱ्या प्रत्येक उमेदवाराकडे नोंदणी अर्ज आणि बायोडाटा असणे आवश्यक आहे. बीडमधील तरुण वर्गाने नोकरी भरती मेळाव्यास प्राधान्य उपस्थित राहून नोकरी मेळाव्यास लाभ घ्यावा असे शिवसेना जिल्हाप्रमुख या नात्याने मी आवाहन करत आहे. दुसरा विषय की बदलापूरमधील एका नामांकित शाळेत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना तुम्हा आम्हा सर्वांना, महाराष्ट्राला, या हिंदुस्थानाला माहिती आहे. त्यासाठी एक बाळासाहेबाचा शिवसैनिक म्हणून आपण बीड जिल्ह्यातली दक्षता आपण घेतली पाहिजे, म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं प्रत्येक शाळेला पत्र देतोय. ते त्याची कॉपी तुम्हाला देतो. त्यातल्या थोड्याशा काही अटी आहेत त्या बी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. शाळा आणि परिसरात C T C C T V कॅमेरे बसवण्यास बंधनकारक आहे. सुरक्षा रक्षक, साफसफाई मदतनीस, स्कूल बसेस चालक इत्यादी व्यक्तींची शाळा व्यवस्थापनाकडून चारित्र्य पडताळणी अहवाल पोलीस यंत्रणेकडून प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. शाळेची वाहतूक व्यवस्था बस, रिक्षा, व्हॅन इत्यादी शाळेच्या ओळखीचे आणि नियमाचे पालन करणारे असावे असे वाहतूक व्यवस्थापकासोबत शाळा व्यवस्थापकांनी मानसिक मासिक बैठक घेणे आवश्यक आहे.
असे अनेक मुद्दे आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. त्यामध्ये शाळा सुटल्यानंतर मुलींना घरी घेऊन जाणाऱ्या पालकांच्या नावाचा अहवाल नियमित नेहमी यामध्ये शाळे शाळेकडे असणे गरजेचे आहे. शाळेत मुलीसाठी स्वतंत्र आणि सुरक्षित बाथरूम असावे व लहान मुलींना बाथरूमसाठी घेऊन जाण्याकरिता महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. मुलींना गुड टच व बॅड टच या शिक्षण प्राधान्य देण्यात यावे. शालेय विद्यार्थ्यांच्या सोबत अनुचित प्रकार घडल्यास शाळा व्यवस्थापकाने तो दंडवता शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, जालना रोड, बीड येथे संपर्क साधावा. तिसरा विषय होता, आता लाडकी बहीण आहे, त्याविषयी मोफत देण्यास निर्णय घेतला आहे. बचत गटातील महिलांना खेळते भांडवल पंधरा हजारवरून वाढवून तीस हजार करण्यात आलेले आहे. मुलीचे उच्च शिक्षणापर्यंत शिक्षण मोफत देण्यास निर्णय घेतलेला आहे. दहा हजार महिलांना पीक रिक्षाचे पिंक रिक्षाचे वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे. महिला मोफत प्रवास पन्नास टक्क्यापर्यंत मोफत एस टी प्रवास यापूर्वी दिलेल्या आहेत. म्हणून अशा अनेक योजना या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांच्या आणि महायुतीच्या माध्यमातून झालेल्या आहेत. त्यामध्ये बळीराजा उन्नतीसाठी लाडका शेतकरी योजना घोषणा करण्यात आलेली आहे. अजून अनेक योजना जे आपल्याला त्या ठिकाणी ह्याच्यापेक्षा जास्त योजना आहेत त्या आपल्या पुस्तकामध्ये आपल्याला दिलेल्या आहेत. म्हणून आज मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, आमचे महायुतीचे सर्व नेते असतील, उपमुख्यमंत्री असतील, आज महायुतीच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबाला या ठिकाणी आधार द्यायचं काम महायुतीच्या माध्यमातून होत आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांचं आम्ही जे काम बघतोय आपण सगळे सर्वजण, त्याच माध्यमातून आम्ही शिवसेनेच्या वतीनं तळागाळापर्यंत ह्या योजना पोहोचायचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आता लाडकी बहीणची योजना इतकी महाराष्ट्रामध्ये जोरात चालू आहे, तर आम्ही घरापर्यंत त्या ठिकाणी जाऊन पोहोचतोय. प्रत्येक कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी आयोजित करतोय. ज्या महिला राहिल्या त्या महिलांना सुद्धा आम्ही आवाहन करतोय, काही अडचणी आल्या तर आमच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाला या ठिकाणी सांगा. योजना झाल्यापासून आपण नोंदणीसुद्धा आपल्या कार्यालयामध्ये या ठिकाणी केलेली चालू. म्हणून ज्या अडचणी महिलांना येतात ते मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सर्व महाराष्ट्रातल्या जिल्हाप्रमुख असतील, लोकप्रतिनिधी असतील, की आपण तळागाळापर्यंत ही योजना पोहोचावी आणि काही अडचणी महिलांना त्या ठिकाणी येत असतात म्हणून त्या सोडायचं काम शिवसेनेच्या माध्यमातून करावं असं आम्हाला आदेश आमचे पक्षनेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी दिलेले. म्हणून त्या माध्यमातून आम्ही आज तुमच्यासमोर या ठिकाणी आलो आहे. आणि युवक युवक आता जे आपले नोकर भरती आहे एक तारखेला, त्यामध्ये मुला मुलींना आपल्या बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं कुठेतरी आधार द्यायचं काम आम्ही करायचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. त्याबद्दल तुम्ही आम्हाला सहकार्य सहकार्य करतालच अशी अपेक्षा ठेवून या ठिकाणी मी थांबतो. आपण काय विचारायचं आता विचारा.